गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा पिहूचं काही पोट भरत नव्हतं. पिहू बघा इथं पिहूला आणलेलं खायला, कशी दाखवती दोन दोन. काय पिहू खाऊ आणणार पप्पाने? दाखव दाखव, तुला खाऊ आणला खायला. हो. तर पिहू पारुशीच बघा, तिला आंघोळ करायची. तर मी वरनं दोन बॉक्स घेऊन आले बघा, खायचं असलं तर हे द्यायचे. त्यांनी सांगितलं मला कसं बनवायचं हे ते. त्यांनी म्हणले सोमट पाण्यात हे करून द्यायचं. हा पिवड्या ओ ओ आता बघा आपण ही पिवड्या खाते का नाही खाते. का तर बॉक्सच्या पैसे दिल्यापासून ती तर लगेच अगं खेळायचं नाही मला ही. तर बघा दुसरं पण असलं ही, तर ही पण द्यायचंय आपल्याला पिवड्याला खायला करून. तर बघू पिवड्या खाते का नाही खात, काय करते ते. पिवड्या खाणार का? करून देऊ का खाऊ? खाऊ देऊ का करून? हा ओ अयो थांब मी करून देते मग खा. आपण खायला करू बरं का. तर मी आता बॉक्स ओपन करते. हम्म उघडतंय का नाही? उकडूनच पॅक आहे. मला वाटलं उघडायचं असं, केलं ओपन. मग लगेच माझं बघून कशी ओपन कराय बघते. नको बाबू मी करते. हे थांब थांबे थांबे. हो काय आहे काय आहे? तर बघा याच्यात बारकूस एक चमचा पण आहे, एवढा चमचा वरूनच करायचं. हे नाही पिवड्या. तर मी पहिल्यांदाच करते आणि पहिल्यांदाच चारते. मी तर कृष्णाला काय ह्याच्या आधी असलं काय चाललं नव्हतं. हे नाही बाबू, पिवडीलाच आता. त्या दिवशी पण दुधाची बाटली आणली होती बघा पिवड्याने. त्यांनी काय पिहू दूध पिली नाही तर ती बाटली फोडून टाकली, त्यात पाणी दिलं तिला, खाली तिच्याकडनं पडले असते त्याचं टोपण फुटलं. तर मग आता त्यांनी रात्री घेऊन आले तिला खायला द्यायसाठी. तर आता मी हिला खायला देते बनवून, बघू आपण खाते का नाही. दुसरा पण बॉक्स लगेच फोडून दाखवतो तुम्हाला. हाय ते ठेवायचे बाळा भेटल. पिवड्या पिवड्या, अयो आता माझ्या ध्यानात नाही की पिवड्या आता कुठलं करायचंय आणि संध्याकाळी कुठलं करायचंय खायला. ह्याच्यात नाही अगं चमचा, हे असंच आहे. म्हणजे संध्याकाळी झोपताना असेल बहुतेक तिला खाण्यासाठी पिवड्याला. ऐ गप काय ग, तो दाजी आला, तो दाजी, तो दाजी. आता पिवड्या खाणार का? पिऊ
हो.
दाजीला म्हणा म्हणा पप्पानी खाऊ आणला. हा खाती. तर मी आता देते पिवड्याला करून खायला. होय पिवड्या,
देतो ना. मग
द्यायचंय पिवड्याला करून खायला. कशी करते
काय त्या बॉक्सात काय बरंच काय स्ट्रॉबेरी आहे.
त्यातलं एक करायचंय कुठलं तर आता
स्ट्रॉबेरी खूप चांगलं लागतं.
झोपताना एक करायचंय. पिऊ आजीला दाखवाय आली होय. दाखवलं का आजीला?
काय आणलं पप्पाने तुला खायला? बाबा काय आणलं? मला आणलंय का खायला? तुला आणलं मला? आपण दोघी खावा बरं का. काय काय आणलं बघू दाखव, बघू काय काय आणलं तो.
आजीला म्हणा बारक्यांचं असतं.
मम्मी मला दुधात कर दूध एक पेलाभर ठेवू, एक चमचेभर घे, त्यात वयर शिजव आणि मला खायला दे म्हणा. हा बरं का. तिच्या नाव टाका सकाळ सकाळचं कोणतं संध्याकाळचं कोणतं
<laughs> कशी दाखवाय घेऊन आली. चालली मी.
केले का नाही केलं अजून?
नाही ठेवलं इथं करायला. दुसरं पॅकेट फोडलाय आणि मी इथं पाणी घेतलंय बाबा गरम करून आणि उकळले पार पाणी. तर चला आता मी करून बघते कसं होतंय कसं नाही. तर इथं बघा एक बारका चमचा मिळाला ह्याच्यासोबतच. आता मी तेवढंच भरून घेते. मी तर पहिल्यांदाच करते, मला काय माहित नाही बघा. तर बघा एवढं भरून घेतलंय मी. मला तर काय माहित नाही बघा हे कसं बनवतात ते, का तर मी पहिल्यांदाच बनवलं. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा इकडं मी बनवून रेडी केले आणि पाणी मी लय दिसलं बघा, का तर मी पाणी कमी केलंय त्यातलं आणि बनवून घेतले. आता ह्याला थंड होऊ देते आणि चालते तेवढ्याला. बघू आपण पिऊ खाते का नाही खात. थांब, पोळतंय पोळतंय, हो पोळतंय. चल हॉलमध्ये चला. कशी आले लगेच माग.
पोहतो खाली बस, पोहतोय खाली बस, खाली बस, पोहतोय.
थांब मी चारती सांचीन. काय म्हणती का बारका एक चमचा भरून केलं वाटते ही.
पाणी कमी ठेवायचं असतं मग.
हा तीच की पहिल्यांदाच केलंय मी. ओ ओ बघा कशी अंग काढती, खा की.
धर धर. बाप्पाला बी आणतो खायला, पण घेतोच.
तर पिहूला खायला केलेलं, पिहू काय खायना ती, ती नग म्हणती खायला. आपण बघा इकडं पेढा दिलाय, पेढा लगेच खात बसले. बनवलेला अजिबात खायना पिवड्या, त्याची चवच लागाना त्याला, वेगळीच चव लागते हे का नाही पिवड्या. कशी पेढा खात बसले. हे पप्पांना चारायचं का? पप्पांना मीच खाऊ आता. पिहू तर खायला खाय नाही बघा, आणि ती पण मला माहिती नाही आता खाईन का नाही काय माहिती. एकच पुढं फोडलंय, दुसरं काय फोडलेलं नाही, तसंच ठेवलंय. आणि आता पिहूला मी बसवलंय दिवाणावर. आता मी चालले खाली, स्वयंपाक इथे करून घेते. आणि ह्यांना आज पण जायचंय शूटिंगला, ह्यांचं शूटिंग राहिले अर्धवट कालचं. आलीच लगेच माग माग. जा पप्पा सोबत आता, जाते का जाते का? चला आंघोळ कराय खाली आजीपाशी. तर चला आता मी ब्लॉगचा हितच करते. आता बघू पिवड्या खायला खाते का नाही काय माहिती, टेन्शन आले मला. तर इतकं आणायला लावलंय त्यांना आणि त्यांनी पण घेऊन आले. पिहू रडती म्हणून सारखंच खायला, तिचं पोट भराना म्हणून. तर आता खाते का नाही काय माहीत नाही मला, मी तर केलंय तर तोंडात पण धराना, तर त्याची चवच वेगळी लागते तिच्यासाठी, हे का नाही पिवड्या. तर चला ब्लॉग हितच करते. आणि तुम्हाला पण माहिती असलं तर नक्की मला कमेंट करून सांगा ती बनवायचं पण कसं, म्हणजे त्यात काय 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 आपण टाकायचं का हाय असं हे करून द्यायचं, गरम पाण्यात वैरून द्यायचं. ह्यांनी मला रात्री सांगितलं कसं आहे ते बनवायचं ते, का तर मी कधी केलंच नाही. आणि कृष्णाला पण मी खायला असं चारलंच नाही कधीच, का तर ती मनानेच आपलं असं जे रेग्युलर आपण भाकरी कालवण चपाती खातो तसंच मी पण देत होते बनवून कृष्णाला, तसंच खात होता. तर पिहूचं काय पोट भरेना, कृष्णाचं भरत होतं पोट. पण पिवड्या लय रडती बघा, दोन तीन दिवस झालं, संध्याकाळचे पण लय रडती आणि दिवसभर दिवसभर पण लय रडती. तर चला आता मी ब्लॉग करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.